10 वर्षापूर्वी माझा खून करायचं साधलं नाही म्हणून आता आलास?
दादासाहेब, अगदी बरोबर ओळखलं.
पण का? मी तुझा थोरला भाऊ होतो हे मी सुद्धा स्वतः विसरलो. माझी सुभेदारी, संपत्ती सर्व तुला मिळालं, मग माझा प्राण घेण्याची ही दुष्ट वासना का?
जिवंत माणसं भलत्या ठिकाणी उमटतात आणि नको ते बोलतात.
त्या मुलीवर तू जुलूम केला नसतास तर मीही बोललो नसतो. माझी भीती अगदी बाळगू नको. तू माझा भाऊ होतास आणि माझा खून करण्याचा तू प्रयत्न केलास हे चुकून सुद्धा मी बोलणार नाही. का तुला विश्वास वाटत नाही? मग ये, मार मला.
तेच करणार आहे मी.